साऊंड सिस्टम जरा इको कमी कर.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. सब साधू संतान की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रोहिदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नाना बाबा महाराज की जय. सच्चिदानंद धनराज बाबा महाराज की जय. सच्चिदानंद वलकुंदे बाबा महाराज की जय. सब साधू संतान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, चौथ्या अध्यायामधली एकशे चौसष्टवी ओवी तुमच्या सर्वांच्या सेवेकरता आज्ञा आली माझ्या नानांची का भाऊ ह्या निमित्त कार्यक्रम आहे, या कार्यक्रमानिमित्त सेवा करायची आहे. मी काय प्रवचनकार नाही, मी काय कीर्तनकार नाही, पण माझ्या बाबांनी, माझ्या नानांनी जो मला अनुभव दिले त्या अनुभव दृष्टिकोनातनं मला बोलायचं आहे. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अति अनावे तरी संता या भजावे सर्वस्वेसी. आज जो नानाने आपला तुम्हाला मला घडवलं, सिंहाचा बच्चा बनवला, काय बनवलं? तेच माझ्या श्रीपादाने, तेच माझ्या रामदासाने, तेच माझ्या नारायण बाबाने. नानांना अनुग्रह कोणाचा? त्यांनी कधी कीर्तन केलं का? ज्या नारायण बाबांनी अनुग्रह दिला तोच बोध नानांना दिला. त्याने ज्या वेळेला कृपा करायची होती श्रीपाद बाबांनी त्यांच्यापर्यंत हे केलं, नानांनी सांगितलं नाही. पण त्यावेळेला श्रीपाद बाबांनी हे केलं का यांना नाम कोणी दिला, बोध कोणाचा? त्यावेळेला मग सांगितलं की नारायण बाबांकडनं मग ते जे तुम्ही म्हणता ना गुरुकृपा, कारण नाम हा मागितला जातो, बोध हा दिला जातो आणि कृपा ही सर्वांवरती संतांची झालेली असते. तरी आम्हाला शंका, काय शंका? नक्कीच ते नाम दिलंय का? तुम्ही गुरुवर्य झालं, ज्या नामापासून तुमच्या आमची सुरुवात झाली, पहिला करत होते ना, तरी अजून आमचं मागचं चाललंय. ते ज्ञान पैका बरं अनादी कालाचं नाम तुमच्या आमच्यापर्यंत श्रीपाद माऊलींनी पोचवलं गेलं ना. आम्ही म्हणतोय काय घडी घडी नामाचं सांगायचं. अरे गदड्या, त्या नामापासून तू तरला. नाम घेता उठा उठे होय संसाराची तुटी. नक्की संसार कुठला समजतोय? भांड्या कुंड्यांचा, परपंचाचा. अरे जन्म मरणाचा फेरा तुला चुकून दिला माझ्या श्रीपादांनी. तरी पण आम्ही ते नाही. बोलाची कडेनं बोलाचा भात नव्हे, कार्यक्रम मिळालाच पाहिजे म्हणून करत आहे का नाही? अरे ज्या महात्म्याने आता माझ्या गुरुवाऱ्यांनी सांगितलं ना का भाऊ स्टेशनला भेटले, काय बोललं? हा साधू संतांचा निरोप आहे ना. आम्ही समजतोय तर माझी प्रवचनाची सेवा, माझी कीर्तन सेवा. अरे तू करणारा कोण आहे? आज माझ्या श्रीपादांनी घडवलं म्हणून घडलंय. कशाने घडले? नाम घेतलं तेव्हा तुमच्या आमची अवस्था झाली. काही लोक आपले बाहेरचे तर द्या सोडून, गदड्यांना कळालं नाही ते सुद्धा अवस्थेला नावं ठेवतात. अरे जन्माला जेव्हा येतोस ना त्यावेळेला आईला विचार, तुझी अवस्था झाली त्यावेळेला तू जन्माला आले. त्या आईची जेव्हा अवस्था होते तिचं दुसरं जन्म नीट समजून घ्या. माझ्या श्रीपादाने तुम्हाला नाम दिले ना, ती सुद्धा आई आहे. तिने ज्या वेळेला बोध केलंय ना त्यावेळेला तिची जी अवस्था काय होते ते नीट समजून घ्या. या हृदयाची त्या हृदय घातले निसतच नाही. आम्ही चालले निसता ढोंढरा पीठात.
काय अनुभव का मांडत नाही तुम्ही? काय अजूनपर्यंत ते सांगत बसल्या मागचं? अरे अनुभव आले अंगा ते याच्या काय देत असे? तुमची अवस्था झाली नाही, नसेल झाली तर त्यावेळेला विचारायचं होतं तुम्ही प्रबोध का केला, कसा केला म्हणून गुरुवरांना विचारायला नको. अरे आम्हाला ज्या ज्या वेळेला शंका यायची त्या त्या वेळेला आम्ही नानांच्या घरी जाऊन विचारपूस करायचो. का मला प्रबोध समजत नाही अजून? गुरुपौर्णिमा जवळ आली, नानींच्या समोर मी विचारलं, नाना गुरुपौर्णिमा आली का देऊ? नानीने आवाज दिला आणि सांगितलं घरातनं माची चाल न याला हलवून दाखव. गुरुपौर्णिमा नक्की म्हणजे काय? हा मज हृदय सद्गुरु मज जेणे तारीला हा संसार गुरु. बोलण्याची कडीनं बोलण्याचा भातच चाललंय. आम्ही या देहाला अजूनपर्यंत समजून राहिलोय. अरे तुम्हाला जो नाम दिले, तुमच्यातला जो भगवंत जागृत केला तो माझा श्रीपाद, तो माझा रामदास, तो माझा नारायण, तो माझा रोहिदास, तेच माझे नाना. ही ज्या वेळेला भूमिका येईल ना तुमच्या आमच्या मध्ये हृदयात, त्यावेळेला हे सर्व जग तुम्हाला एकमय दिसेल. तोपर्यंत तुमच्यावरती अजूनपर्यंत ज्ञानदृष्टी झालेली नाही. बाबा नेहमी म्हणायचे की भाऊ ज्ञानदृष्टी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमचं ज्ञानदृष्टी होत नाही तोपर्यंत तुमचा दुभाव जाणार नाही. गादीवरनं लाख सांगू, कारण सांगितलं बाबा म्हणायचे भाऊ इथनं खोटं बोलत जाऊ नका हो, तरी आमची खोट्यागिरी जातच नाही. खरं बोला, तुम्हाला जो अनुभव आले रोकडा रोकडा मांडा ना. आमचं काय चाललंय माहित आहे का? फक्त घर में शेर बाहेर कोल्हा. कोल्हा समजते का? आमच्या आगरी भाषेत म्हणतात कोल्हा. त्याला जरा काय कोण केला का तो गाडी शेपूट घालून जातो, तशी गत आहे. बरेच मी प्रवचन कीर्तन ऐकतो, काही काहींच्या लाईव्ह वरती सर्व काय आहे, पण अनुभूती का मांडत नाही? कारण स्वतःला आलेली नसते म्हणून तो मांडत नसतो. आम्हाला आली म्हणून आम्ही मांडतो डायरेक्ट. अरे जे काय व्हायचं ते माझ्या श्रीपादाने कसं करून ठेवले. अरे कल मरुसे आप, आप मरुसे इस वक्त, मग भीती कशाला पाहिजे? अरे जे रोकडा आहे तेच मांडायचं, नाही तर भाऊ टाइम सांगा, मला वेळ नाही जास्त घ्यायचं.
फक्त एवढाच, ज्या ज्या त्याने श्रीपादाचा जो काय एक म्हणतात तो तो पहिला ना तो शेवटचा. मी तर म्हणतो ज्या ज्या ज्यांच्यावर नानांनी कृपा केली ना, ज्यांना पत्रक दिले, तो आजही आजच्या तारखेला सुद्धा नानांच्या पुण्यतिथीनुसार अनुग्रह करेल, न तो घेईल ना तो नानाचा शिष्य. पहिला ना शेवट बिवट नाही. कंस नका बनायला जाऊ. कंसाला जर सांगितलं ना पहिला का शेवटचा, तुला मारणार आहे, जन्माला येणार आहे तो मारणार आहे. मग त्याला गिनती उलटी करून दिली. तशी आमची नाही, आम्हाला सरळ दिले श्रीपादांनी, सरळ गिनती करत चला. आजी जो अनुग्रह घेईल ना आजी, याच्या पुढे काय? कारण संत उदार उदार ते ते आली अशी दान. त्या संतांनी तुमच्या आमच्यावरती कृपा केले तर तो जो जो कोणी अनुग्रह देईल ना तो त्यांचा आहे. जोपर्यंत आहे, जब तक चांद सूरज रहेगा तब तक श्रीपादा तेरा नाम रहेगा. ही भूमिका ठेवायची आणि इथं जे करायचं, जे काय मला माझ्या पद्धतीनं माझ्या नानांनी माझ्यावरती जेवढी कृपा केली ती तेवढं मला बोलता आलं. मला जास्त वेळ घ्यायचा नाही, कारण टायमाला जागं राहणं, कारण प्रत्येकाला सेवा भेटली पाहिजे. नाही तर इथून मी बोलणार ना अजून मी वेळ घेणार, त्याला अर्थ नाही. इथे सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.